नमस्ते फ्रेंड्स, आपलं सर्वांचं स्वागत आहे. आपण पाहूया बाळूमामाच्या नावानं चांगभलं. इथे मामा सांगत असतात, तुम्ही चांगली कर्मे करा, तुम्हाला चांगले यश येतील, चांगले फळ मिळतील. कोणाला फसवू नका व कोणाला खोटे बोलू नका. तुम्ही चांगल्या मनाने काम करा तर तुमचं सर्व चांगलंच होईल. कोणाला फसवला कोणाला फसवाल तर तुमचंच वाईट होईल. इकडे आपण पाहतो रमेश सोनाबाईला म्हणत असतो, तू सांगितलीस तिकडे गेलो, काय झालं? उगाच जायचं तळावर, तू बी यायचं, दोघांचासुद्धा किती वेळ गेला त्याच्यामध्ये. इथे आपले कामं झाले असती हे तुला नाही कळत. आता जा बरं, मसाल्याचे दोन दोन शेर बनव, मला द्यायचं आहे लोकांना, लोक वाट बघत आहेत, त्यांना मसाला द्यायचा आहे. आणि त्याआधी हे तीन हजार रुपये घे आणि ठेव आतमध्ये, आपल्याला लागतील, मसाला आणायचा आहे पुढच्या कामासाठी, हे लागतील पैका आपल्याला. तर सोनाबाई म्हणते, तुम्ही हे पैकं घ्यायला नको होतं मामाकडून, तेवीसशेचं तीन हजार रुपये केलं तुम्ही आणि खोटं बोललं ते पण मामांशी, देवांना खोटं बोललं तुम्ही. रमेश म्हणतो, हे तुला काय कळतंय, तू शांत राहा आणि आता सारखं मामा मामा केली तर तुझं डोसकट फोडतो बघ आता. आणि आता हे पहिलं तू पैसे ठेवून ये आणि लागले दोन दोन शेर मसाला काढून ठेव, मला लोकं आले त्यांना द्यायचा आहे मसाला. सोनाबाई आत जाते, एका डब्यामध्ये पैकं ठेवते. त्याच्यानंतरून ती मसाला पाहते. मसाला पाहताच तिला कीड लागलेलं असतं. ती ओरडू लागते, अहो हे काय झालं, अहो हे काय झालं. तर रमेश येतो आणि म्हणतो, काय झालं आता ओरडायला, उगाच कशाला ओरडत आहेस. सोनाबाई बोलू लागते, अहो मसाल्याला कीड लागले आहे, इकडे या बघा. रमेश म्हणतो, काहीही कशाला उगाच बोलत आहेस, कीड कशाला लागेल त्याला. रमेश पाहतो व म्हणू लागतो, अरे हे काय म्हणायचं आता, कीड कशी काय लागली याला. रमेश सोनाबाईलाच बोलू लागतो, हे सगळं तुझ्यामुळं झालं आहे बघ, इथे थांबले असती तर कशाला काय झालं असतं, तुला यायचं होतं ना तळावर, कशाला आली तिकडे, इथे बघितलं असतं, मसाला बघितला असतं तर झालं नसतं असं. सोनाबाई बोलू लागते, हो असं का बोलत आहे तुम्ही, माझ्यामुळे का झालं बरं, आणि एक दिवसामध्ये कीड लागते का लगेच. रमेश म्हणतो, बरं जाऊ दे, तू आता जास्तीचं काही बोलू नकोस, ते चाळून घे, मला मसाला लोकांना द्यायचा आहे. सोनाबाई बोलू लागते, अहो हा मसाला कसं काय देणार तुम्ही लोकांना, आणि लोक काय म्हणतील, मारायला येतील आपल्याला ते. रमेश म्हणतो, तू येडी का खोळी, मग एवढा मसाला मी काय करणार, मला विकायचा आहे हा, मग पैसे कुठून येणार, तू आधीच चाळून घे बरं, बघूया काय करायचं, लोकांना द्यावंच लागेल मला, हे लोकं थांबले आहेत, मी त्यासनी सांगून येतो काहीतरी.
सोनाबाई म्हणते, बरं ठीक आहे, मी चाळून घेते, पण हे मला नाही बरोबर वाटत हे लोकांना द्यायचं म्हणून, कारण ते भांडणं करायला येतील, त्यांना काहीतरी झालं तर काय करायचं पुढं मग. रमेश म्हणतो, काही नाही होत आणि तू लोकांचं पर्वा नको करू, तू स्वतःचं बघ, आपलं बघ, पैके कसे येतील ते बघ, मसाला कसा विकला जाईल ते बघ, आपला व्यापार कसा वाढेल ते बघ, उगाच काही नाही ते डोकं घालत बसू नकोस तू. पुढे रमेश म्हणतो, आता मी जातो, लोकांना सांगून येतो, थोडा वेळ थांबा तर ते थांबतील, मग त्यासने आपण देऊ, तू चाळणी करून घे तोवर. सोनाबाई आत जाते मसाला सर्व घेऊन. इकडे चिमप्पा व त्याची पत्नी दोघेही बोलत असतात. चिमप्पा म्हणत असतो, रमेशनं खूप वाईट केलं, मामांसमोर मला खोटं ठरवलं, हेच मला खूप वाईट वाटलं. तेवीसशेचं तीन हजार रुपये सांगितलं त्याने, मामांकडून जास्त पैसे घेतलं, आता लोकं काय म्हणतील मला, माझाच व्यवहार बरोबर नाही असं बोलू लागतील. आणि त्यानं असं का केलं कोणास ठाऊक, त्याचं वागणं काय मला आवडलेलं नाही बघ. आता आता कोणत्याही कामासाठी मी त्याला मदतीला धावून जाणार नाही बघ. चिमप्पाची पत्नी म्हणते, होय बरोबर आहे, ते आधीच आपले दोन हजार रुपयेसुद्धा द्यायचे आहेत आणि तेवीसशेचं तीन हजार रुपये केलेत, असे का करत आहेत ते, कसे काय म्हणायचे हे लोक. आणि त्यांच्या मदतीला आता इथून पुढं तुम्ही जायचं नाही बघा, आम्हीसुद्धा जात नाही आता. आणि तुम्ही काही काळजी करू नका, मामांना सर्व दिसतंय, कोण कसं वागतंय ते समजतंय, म्हणून तुम्ही काळजी करू नका. आणि तो रमेश भाऊजी मामासनी कसं वाटेल तसे बोलत होते म्हणल्यावर लोकांना काय ऐकणार आहेत ते, लोकांनासुद्धा खोटं बोलणारच आहेत. मग असे करा लागले तर अवघड आहे फार. मग मामाचा आशीर्वाद त्यांच्या डोक्यावरून जायचा, मग त्यांचं फार अवघड व्हायचं. चिमप्पा म्हणतो, आता काहीतरी करू देत ते, आपल्याला काय करायचं आहे त्यांचं. इकडे सोनाबाई सर्व मसाला चाळून ठेवलेले असते. तेवढ्यात तिथे रमेश येतो व विचारू लागतो, काय गं झाले का नाही सर्व चाळून? तर सोनाबाई म्हणते, होय होय झालं आहे, हे बघा मसाला. ते मसाला रमेश पाहतो व म्हणतो, बरं ठीक आहे, आता दोन दोन शेर सगळ्यांना काढून ठेव, मला द्यायचं आहे लवकर, खूप जण थांबले आहेत बाहेर. सोनाबाई म्हणते, अहो हे लोकांना नका देऊ, खूप अवघड होईल, भांडणं करता येतील ते, असा मसाला आमासनी देत आहे म्हणून ते भांडणावर येतील, काय करायचं तेव्हा मग, आणि त्यासनी काय झालं तर कोण जबाबदार राहणार. तर रमेश म्हणतो, ते काय मला माहीत नाही, मी आता मसाला हात देणार आहे बघ, तू दोन दोन शेर काढून ठेव, पुढचं बघूया ते काय करायचं ते, आणि तू मला लई सांगू नको जास्तीचं, आता तुझं काहीही ऐकणार नाही मी, तुझं ऐकलो तळावर गेलो आणि इथं सर्व असं झालं बघ, कोणीही नव्हतं इथं, आणि जर समजलं असतं काय झालं ते, तू इथं जर थांबली असती तर मसाल्याला का कीड लागली आहे ते तरी समजलं असतं ना मग.
सोनाबाई रडू लागते व म्हणू लागते, तुम्ही असं नका बोलू आणि हा मसाला आपल्याला द्यायचाच नाही, उगाच नका देऊ त्यासने, फार अवघड व्हायचं नाही तर. रमेश तिचं एक काही ऐकत नाही व तिलाच ओरडतो व म्हणतो, तू मसाला तयार करून ठेव, माझं मी बघतो काय करायचं ते, आणि को कोण काय म्हणतंय मी बघतो माझं मी. पुढे आपण तळावर पाहतो, मामा सर्वांची गारणं सोडवत असतात. एवढ्या तिथे दादू म्हणतो, मामा एक बोलायचं होतं. मामा म्हणतात, बोल की आता तुझं काय? तर दादू सांगू लागतो, मामा मला घरी जायचं होतं. तर मामा म्हणतात, आता चालू झालं का तुझं परत? अरे मी सांगतोय की तुला कधी जायचं ते आणि तुला का थांबवून घेतलोय, काहीतरी कारण असेल ना मग, म्हणून तर तुला इथे थांबवून घेतलं आहे मी. दादू म्हणतो, तुझं असंच असतंय बा बघ, मी विचारलं की नाहीच म्हणायचं. अरे दादू काहीतरी आहे कारण त्याला, म्हणून तुला मी जाऊ देत नाही. दत्तू म्हणतो, अरे दादू मामा एवढं सांगत्यात तर थांब की. पुढे मामा सांगू लागतात, हे बघ दादू, तळावर तू सेवा कर, इथेच राहा, तुझं काहीतरी आहे आणि तुला घरी गेलास तर काहीतरी विपरीत घडलं तर काय करणार? तुला सांगत आहे तू थांब आणि तिकडे जाऊ नकोस, तुला मी सांगन केव्हा जायचं ते, आता मात्र तू इथेच थांब. पुढे आपण पाहतो, एक जण मसाला घेऊन येतो व म्हणू लागतो, रमेश हे काय र, मसाला कसला दिला आहेस, वास यायला लागला आहे यामधून. रमेश म्हणतो, अरे काही काय बोलत आहेस, मसाल्याचं कसं काय वास येतोय बरं? तर तो माणूस बोलू लागतो, हे बघ, हे घे, मसाला कसा वास यायला लागला बघ आणि माझं पैकं मला परत दे. रमेश म्हणतो, अरे बाबा माझ्याकडे पैकं वगैरे काय नाहीत, हे मसाला तू घेऊन जा, नाहीतर त्याच्या बदल्यात दुसरा घेऊन जा, तुला देतो मी ते. तो माणूस बोलतो, हे बाबा मला मसाला वगैरे काय नको, मला पैकं पाहिजेत. रमेश म्हणतो, माझ्याकडं पैकं नाहीत, तुला घ्यायचं असेल तर मसाला दुसरा घेऊन जा. तो आलेला माणूस बोलू लागतो, हे बाबा माझ्या मालकाने सांगितलं आहे की तुझ्याकडून पैकच आण म्हणून, मला मसाला वगैरे काही घ्यायचं नाही बघ. रमेश म्हणतो, माझ्याकडे आता मसालाच आहे, पैकं नाही, तुला घ्यायचं असेल तर हा घे. तर त्याला तो मसाला देतो. तो मसाला पाहतो व म्हणतो, थांब मी आधी मालकांना मला विचारावं लागेल, मग मी विचार करून तुला सांगतो काय आहे ते. तर तो आधी मसाला बघतो व त्याला म्हणू लागतो, अरे रमेश हा तर कीड लागलेला मसाला आहे आणि तू असं कसं काय देत आहेस? रमेश म्हणतो, अरे काय काय बोलत आहेस, कीड कसं काय लागेल त्याला? तर तो माणूस बोलतो, अरे बघ की त्याच्यामध्ये कीड लागला आहे. तेवढ्यात तिथे एक दुसरा माणूस येतो व म्हणतो, अरे काय झालं, कशाला भांडत आहे?
मसाला घेणारा बोलत असतो, हे बघा हा वास येऊ लागला आहे, जरा वास घेऊन बघा या मसाल्याचा, मी ह्यांना हे परत करायला आलो आहे. तर तो माणूस वास घेऊन बघतो व रमेशला बोलू लागतो, अहो हे काय मसाल्याचा केवढा वास येत आहे. रमेश त्या तिसऱ्या माणसाला बोलतो, तुम्ही मधी बोलायचं नाही, आमच्या दोघांचा व्यवहार चालू आहे, तुम्ही मधी मध्ये कशाला येत आहे, तुम्ही जावा इथून. तो माणूस बोलू लागतो, अहो असा व्यवहार करणार का तुम्ही आणि असा व्यापार करणार का तुम्ही, धंद्यामध्ये असं चालत नाही रमेश. तो घे मसाला घेणारा माणूस म्हणतो, अरे बाबा तो म दुसरा मसाला मला देत आहेस, तो सुद्धा कीड लागलेला आहे, कसा घेणार मी मसाला तुझा हा, मला माझे पैकं दे, मला ते काय सांगू नकोस. रमेश म्हणतो, माझ्याकडं पैकं नाहीत, घ्यायचं असेल तर मसाला घे आणि निघ इथून. रमेश तू जास्तीचं बोलत आहेस आणि तुझं काही खरं नाही बघ, मग माझ्या मालकाला जर समजलं तर तुझं अवघड होईल बघ, ते इथं आलीत तर तुला सोडणार नाहीत ते. असे बोलून ते दोघेही वाद करू लागतात, हातापायी करू लागतात. तो दुसरा माणूस त्या दोघांसनी अडवतो व म्हणू लागतो, अरे असं भांडू नका. दोघेही मग शांत होतात, त्या दोघांसनी तो सोडवतो. तो माणूस जाता जाता बोलून जातो, आता हे माझ्या मालकाला सांगतो, मालक इथं आले तर तुझं काय खैर नाही बघ, काय करतील ते तुझं तुला समजेल. रमेश म्हणतो, ए जा जा, मी कोणाला भेट नाही, मी कोणाला घाबरत नाही, कोणाला घेऊन यायचं ते ये तू. पुढे आपण तळावर पाहतो, मामा दत्तूला विचारत असतात, अरे दादू कुठे गेला आहे? तर दत्तू म्हणत असतो, मामा तो पहाटे सकाळी कुठे गेला आहे, मी पण काही विचारलं नाही त्याला कुठे चालला आहे म्हणून, मला वाटलं गावात काहीतरी काम असेल त्याचं म्हणून तो जात आहे. मामा म्हणतात, असली कसली रे माणसं तुम्ही, तुम्हाला माहीत नसतं कोण कुठे गेले म्हणून, विचारायचं तरी त्याला. दत्तू म्हणतो, मामा मला वाटलं त्याचं काहीतरी काम असेल म्हणून तो गेला असेल आणि काही बोलला पण नाही त्याने. मामा बोलू लागतात, अरे असं कसं आहे हा दादू, काहीतरी उगाच डोक्याला ताप देत आहे, सांगून तरी जायचं, मी त्याला बोललं असतं कोणत्या कामासाठी जात आहे तर मी सांगितलं असतं जावं की नाही म्हणून. आधीच त्याच्या मोरं संकट आहे आणि हा संकट ओढून घेत आहे, यामुळे त्याला मी तळावरून बाहेर जाऊ देत नाही, तर हा न सांगता जात आहे, कसं करायचं आता? दत्तू म्हणतो, मामा काय आहे मला सांगा बरं. मामा म्हणतात, आता तुला सांगून काय होणार आहे, तू जा पुढे, तुझं काम कर तू, आता बघतो मीच काय करायचं ते. इकडे सोनाबाई रमेशला विचारत असते, अहो काय झालं, भांडत होता बाहेर? रमेश सांगू लागतो, तो मसाला घेऊन आला होता परत आणि त्या मसाल्याचा वास येऊ लागला आहे असे बोलत आहे तो, आणि त्याला हा मसाला देत आहे तर तो भांडत आहे आणि म्हणत आहे कीड लागला आहे याला. तर सोनाबाई बोलते, अहो होय बरोबर आहे त्यांचं, कीड लागलेला मसाला तो कशाला घेतील आणि आपल्याला विकायचंच नाही आणि तुम्ही विकत आहे, उगाच ते मारायला येतील तेव्हा काय करणार तुम्ही?
रमेश सोनाबाईला बोलू लागतो, हे बघ, तू जास्तीचं ज्ञान माझ्यावर झाडू नकोस आणि तुला सांगितलं तेवढंच तू कर, मी तुझं काहीही ऐकणार नाही आता. आणि माझा मसाला हा काय फेकून द्यायचा आहे का? आणि मसाला माझा काय फुकट येतोय काय? आणि हा मसाला मी दुसऱ्यांना देणार बघ, मला काहीही माहीत नाही त्याच्याबद्दल. सोनाबाई बोलते, अहो मला वाटतंय हे मामांचा कोप झाला आहे, त्याच्यामुळे असं सर्व होत आहे. तर रमेश म्हणतो, तू परत मामाचं नाव काढलीस का? तुला सांगितलं आहे मामाचं नाव घ्यायचं नाही, परत परत तेच विषय काढतेस. सोनाबाई बोलते, अहो आपला धंदा किती चांगला चालू होता आणि आता हे मध्येच असं झालं म्हणल्यावर हे मामाचा कोपच झाला आहे. तुम्ही आधी तीन हजार रुपये द्या व माफी मागा मामासनी आणि लागलीच आपण निघू तळावर. रमेश म्हणतो, तू शांत राहा आधी आणि सारखे सारखे मामा मामा करू नकोस. आणि काय हे मी स्वतः कष्ट करतो, स्वतः राबतो, ते राहिलं बाजूला आणि तुझं चाललंय नुसता मामा मामा म्हणत. मामा काय केलेत? मामा थोडीच मदत केलेत आपलास. पुढे रमेश बोलू लागतो, आता इथून पुढं तू मामाचं नाव काढलीस तर तुझं डोसकंच फोडतो बघ. आता जास्ती काहीही बोलायचं नाही, मामाचा विषय काढायचा नाही. तसे बोलताच सोनाबाई रडू लागते. तेवढ्यात तिथं त्यांची मुलगी येते व ती बोलू लागते, अहो तुम्ही भांडत का आहे आणि काय झालं? रमेश त्या मुलगीला बोलू लागतो, हे बघ तुझ्या ही काही पण बडबडत आहे, नुसता मामा मामा करत आहे. इथं मी राबतो त्याचं राहिलं बाजूला आणि हा मसाला फेकून दे म्हणते. मसाला फेकून दिला तर पैकं कसे येतील आणि दुसरा मसाला आणायला माझ्याकडे पैकंसुद्धा नाहीत, हिला समजत कसं नाही? ती मुलगी म्हणते, आय तू शांत राहा, तू काहीही बोलू नकोस, बा काय करायचं ते करून घेतील, त्यांचं ते बघतील काय करायचं ते. सोनाबाई बोलते, बरं ठीक आहे पोरी, मी काहीही बोलत नाही आता. असे सर्व वाद चालू असते. रमेश काही ऐकायला तयार नसतो. सोनाबाई समजवून सांगत असते, अजून काहीही वेळ गेलेला नाही, मामांकडे जाऊ, मामांना आपण माफी मागू, मामांचं पैकं परत करू, मामांनी जे कोप केले आहे ते शांत होईल, परत आपलं चांगलं चालेल, असं समजावत असते. पण रमेश ते काही ऐकायला तयार नसतो. तो स्वतःचंच खरं करत असतो व म्हणत असतो की मी हा मसाला विकणार आणि कीड लागलेला असू दे नाहीतर वास येतेला असू दे, मला विकायचा आहे, मला पैकं कमवायचे आहेत, मला मोठं व्हायचं आहे. तर आता कोणीही आलं तर मी थांबणार नाही, माझं काम मी करत राहणार. आणि रमेशला अजून इतकंही समजलेलं नाही की सर्व काही त्याचा धंदा व्यवस्थित चालू होतं ते मामांमुळे चालू होतं. त्याला मामांचा आशीर्वाद होता, डोक्यावर हात होतं, हे त्याला कळलेलं नव्हतं. तो उलट तळावर येऊन मामांशी वाद घातला, मामांकडून जास्ती पैकं घेतलं, मामांना फसवलं, तेवीसशेचं तीनशे रु तीन हजार रुपये सांगितलं. आणि हे असं नाही चालत. त्याला आता कळल, समजल.
तर मित्रांनो, आजचा भाग इथे संपतो. पुढच्या भागामध्ये काय होतंय ते आपण पाहूया. रमेश माफी मागतो, सोनाबाईचा ऐकतो की कीड लागलेला मसाला लोकांना असंच विकतो, काय करतो पाहूया. तर आपल्या चॅनलवर जोडून राहण्यासाठी लाईक करा, कमेंट्स करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद फ्रेंड्स.